नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बारमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून चाकून गळा चिरून निर्घृण खून. सांगली शहरातील विश्रामबाग येथील शंभर फुटी रस्त्यावरील व्हाईट हाऊस हॉटेलच्या बारमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून निखिल रवींद्र साबळे वय पंचवीस राहणार पालवी हॉटेलजवळ कुपवाड याचा चाकूने एकाच बारमध्ये वारमध्ये गळा चिरून निर्घृण खून करण्यात आलाय. रात्री साडेसातच्या सुमारास हा खून झालाय. खुनानंतर संशयित मित्र प्रसाद दत्तात्रय सुतार राहणार कुपवाड हा दुचाकीवरून कोल्हापूरच्या दिशेने पसार झाला. घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की निखिल साबळे हा विवाहित तरुण असून पूर्वी लक्ष्मी देवळाजवळ त्याचं आईस्क्रीम पार्लर होतं. अलीकडे तो पालवी हॉटेलजवळील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करत होता. आई वडील, पत्नी व दोन मुलांसह तो पालवी हॉटेलजवळील अपार्टमेंटमध्ये राहत होता. संशयित प्रसाद सुतार आणि त्याची ओळख होती. प्रसाद सुतार याचं शंभर फुटी रस्त्यावर व्हाईट हाऊस समोरच ओंकार सर्व्हिसिंग सेंटर आहे. सायंकाळी सातच्या सुमारास तो आणि प्रसाद व्हाईट हाऊसच्या पहिल्या मजल्यावरील बारमध्ये दारू पिण्यास आले होते. सायंकाळी बार सुरू झाल्यानंतर दोघांशिवाय कोणी ग्राहक नव्हतं. दोघांनी कोपऱ्यातील टेबलासमोर दारू पिण्यास सुरुवात केली आणि काही वेळातच त्यांच्यात वाद झाला. तेव्हा प्रसादनं कमरेला लावलेला एका बाजूला दात्री असलेला चाकू बाहेर काढला आणि निखिल याच्या गळ्यावर एकच वार केला. गळ्यावर खोल वर्मी वार झाल्यामुळे निखिल रक्तस्राव होऊन जागीच मृत झाला. खुनानंतर प्रसाद चाकू कोचवर टाकून बाहेर पडला. दुचाकी घेऊन तो थेट पळाला. बारमध्ये खून झाल्यानंतर वेटर आणि कामगारांची पळापळ झाली. तत्काळ विश्रामबाग पोलिसांनी कळवलं. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव आणि पथक घटनास्थळी धावलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक पंकज पवार हे पथकही दाखल झालं. उपाधीक्षक आणि प्रे उपाधीक्षक प्रेनिल गिल्डाही तत्काळ आले. मृताची ओळख तात्काळ पटली नाही, परंतु संशयित प्रसाद याचं हॉटेलसमोरचं सर्व्हिसिंग सेंटर असल्यामुळं त्याला काही जण ओळखत होते. त्याची माहिती काढत असताना मृताचं नाव निखिल साबळे असल्याचं समजलं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना तपासाबाबत सूचना दिल्या. खुनानंतर प्रसाद सुतार हा कोल्हापूरच्या दिशेनं दुचाकीवरून पसार झाल्याचं समजताच पोलीस पथक त्याच्या मार्गावर रवाना झाले.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.